भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अत्यंत अवमानकारक असे विवादास्पद विधान करून भारतीय जनतेच्या अस्मितेचा आणि लोकभावनेचा अनादर केलेला आहे. इतकेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाऐवजी देवाचे नाव घ्या असे विधान करून भारताच्या धर्मनिरपेक्षतेला ठेच पोहोचवण्याचे काम सभागृहात केले. हे अत्यंत गंभीर आणि लोकशाहीला मारक आणि फॅसिस्ट प्रवृत्तीचे द्योतक आहे. जी व्यक्ती देशाचे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचा जबाबदार अशा केंद्रीय गृहमंत्री पदावर असणारे अमित शहा हे स्वतःचा कायदा भंग करून देशात अराजकता आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतात. अशा गृहमंत्र्यांची हकालपट्टी करण्याची मागणी माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केली. शुक्रवार 20 डिसेंबर रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद पूनम गेट येथे माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम ज्येष्ठ नेते यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने पार पडली. यावेळी माकपचे कार्यकर्ते यांनी काळे वस्त्र परिधान करून, काळ्या फिती लावून, काळे झेंडे दाखवून निषेध केला. अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या, अमित शहा माफी मागा, मनुवादी सरकार मुर्दाबाद, तडीपार अमित शहा चले जाओ अशा गगनभेदी आवाजात आक्रोश केला. यावेळी पोलिसांनी आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न करताच कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्यासह कॉम्रेड नसीमा शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, विजय हरसुरे, दत्ता चव्हाण, बाळकृष्ण मल्ल्याळ, दाऊद शेख, रफिक काझी, अभिजित निकंबे, अशोक बल्ला, मधुकर चिल्लाळ, मल्लेशम कारमपुरी आदींनी अमित शहाच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून प्रतिमा फाडून टाकली. यावेळी पोलिसांची चांगलीच तारांबळ झाली. चिघळलेले आंदोलन कॉम्रेड MH Shaikh यांनी निवळून निषेध सभेला सुरुवात केली.
वंचिताचे, आदिवासीचे, श्रमिकाचे, शेतमजुराचे, शेतकऱ्याचे ते देव आहे. 5000 वर्षापासून या देशातील दलितांना गुलामगिरीमध्ये ठेवणारी ही व्यवस्था, त्यांना विहिरीचं पाणी देत नव्हतं, मंदिरामध्ये प्रकार त्यांना प्रवेश नव्हता. अशा भयानक मनुवाद्यांनी दलितावर प्रचंड अन्याय केला.
आजही चालू आहे. कुठे दलितांचे डोळे काढले जातात, कुठे दलितांना अक्षरशः जिवंत जाळलं जातं, कुठे दलितांना बंदी घातली जाते. इतके भयानक अत्याचार या देशामध्ये दलित आणि आदिवासीवर चालू आहे. आणि या देशामध्ये मनुला मानणाऱ्या लोकांचं राज्य गेले 10 वर्षापासून आपल्या देशामध्ये आहे. परवा राज्यसभेमध्ये आपल्या घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चर्चा चालू होती. देशाचे गृहमंत्री म्हणतात, आंबेडकर म्हणणं फॅशन झालेला. आंबेडकर आंबेडकर, इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग लाभेल, असे भयानक उद्गार, मनुवादीचे उद्गार देशाच्या गृहमंत्री अमित शहाने केलेला आहे. म्हणून मी राष्ट्रपतीकडे मागणी करतो, अमित शहाला गृहमंत्री पदापासून तडीपार करा आणि तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता गप्प बसणार नाही. कारण त्यांना गुजरातमध्ये तडीपार केलेला.